देवेंद्र फडणवीस हा विषय वेगळा आहे. देवेंद्र फडणवीस हे गौतम अदानी किंवा मुंबईतले उद्योगपती, बिल्डर्स त्यांचे समर्थक आणि सरकारमधले मुख्य हस्तक आहेत. आमची भूमिका ही मराठी माणसाला न्याय देण्याची, मराठी माणूस मुंबईत टिकावा, मराठी माणसाला इथे त्याचं जे स्थान आणि हक्क आहे ते मिळावे, ही भूमिका जर raj thackeray यांची असेल आणि आमची असेल तर आम्ही त्या भूमिकेतून एकत्र येण्याचा विचार raj thackeray यांनी मांडला, uddhav thackeray यांनी त्याला पाठिंबा दिला. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते हे मराठी माणूस आणि महाराष्ट्राचे शत्रू आहेत हे लोकांनी ठरवले. दोघे भेटले असतील, ते का भेटले असतील, कोणत्या संदर्भात भेट, कदाचित ते मुंबईवर जे गौतम अदानीचं अतिक्रमण सुरू आहे त्या संदर्भात राज ठाकरेंना काही सांगायचं असेल, ते थांबवायला पाहिजे गौतम अदानीचं आक्रमण मराठी माणसावर, तो त्यांनी विषय कदाचित घेतला असेल. त्यांनी ड्रीम लायनर विमानाचा जो अपघात झाला त्याच्यावरती काही भूमिका मांडलेली आहे, त्या संदर्भात ते भेटले असतील. तुम्ही वेगळ्या वेगळ्या शंका घेऊन मूळ मुद्द्याला जी बगल देत आहे ती बरोबर नाही. raj thackeray, आमची एक भूमिका नक्कीच आहे की महाराष्ट्राचे दुश्मन जे आहेत त्यात देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे सारखे लोक, अमित शहा सारखे लोक यांनी मुंबईसह महाराष्ट्र आणि मराठी माणूस याला खतम करण्याचा विडा उचललेला आहे. त्यांच्याशी संपर्क संबंध ठेवून आपण महाराष्ट्राच्या जनतेशी आणि राज्याशी बेईमानी करतोय, ही आमची भूमिका कायम राहील आणि आहे.
नाही, पण राऊत साहेब, जर तुम्ही असं म्हणत असाल की ती तुमची भूमिका कायम राहणार असेल तर raj thackeray हे फडणवीस यांनाही भेटतायत आणि राज ठाकरेंच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनाही भेटतायत.
पाहू ना, आम्ही आमचं मत व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री आहेत. raj thackeray आणि त्यांचा एकंदरीत जो गोतावळा आहे, काही इतर विषयांसंदर्भात ते भेटले असू शकतात. मी म्हटलं गौतम अदानी अदानी संदर्भात भेटले असू, ज्या पद्धतीनं मुंबईचा घास गौतम अदानीला गिळण्यासाठी फडणवीस मदत करतायत त्या चिंतेतून ते भेटले असतील.
राऊत साहेब, तुम्ही अजूनही आशावादी आहात का raj thackeray उद्धव ठाकरे एकत्रीकरणाबाबतीत?
मी शेवटपर्यंत असावं, मराठी माणसाचं एकत्रीकरण यासाठी मी शेवटपर्यंत आम्ही सगळे आशावादी आहोत. शेवटच्या मिनिटापर्यंत आम्ही या भूमिकेत राहू की मुंबई परप्रांतीय उद्योगपती अशा पद्धतीने गिळत असतील आणि त्याला भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेसारखे लोक आर्थिक लोभापोटी मदत करत असतील तर सर्व मराठी नेत्यांनी, महाराष्ट्र अभिमान्यांनी एकत्र यावं, ही माननीय uddhav thackeray आणि शिवसेनेची भूमिका कायम राहील.
मला असं वाटतं आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेला नव्हता. राजसाहेब असं म्हणाले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यायला पाहिजे. आपल्या सोयीनुसार अर्थ जर कोण काढत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे. आमच्याकडनं कुठल्याही युतीचा प्रस्ताव दोन हजार पंचवीस मध्ये कधी दिला गेला नाही. तो दिला होता दोन हजार चौदाला दिलेला, दोन हजार सतराला दिलेला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला फसवलं, आमच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यामुळे आम्ही आता दूधही दुधाने जीभ भाजल्यामुळे ताकही कुंकून पितो. त्यामुळे आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेलेला नाही.
काल भास्कर जाधव यांनी माध्यमांशी बोलताना पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की राज ठाकरेंनी सुरुवातीला मुलाखतीमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिलेला होता, आता आमची ही इच्छा आहे तर राज ठाकरेंनी प्रस्ताव दिला पाहिजे.
नाही, मला असं वाटतं हे बघा हे बघा एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, आम्ही प्रस्ताव दिलेला नाही. हा जो माध्यमांना हाताशी धरून जो समज पसरवण्याचा प्रयत्न उबाठाकडनं चालला आहे हा खोटा आहे. आम्ही कुठेही राजसाहेबांच्या इंटरव्ह्यूमध्ये कुठेही ते असं म्हणाले नाही की राजकीय दृष्ट्या आपण एकत्र यायला पाहिजे. ते म्हणाले महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी. महाराष्ट्राचा प्रश्न म्हणजे फक्त शिवसेना उबाठा नाही, महाराष्ट्र म्हणजे संजय राऊत नाही, महाराष्ट्र म्हणजे uddhav thackeray नाही, महाराष्ट्र म्हणजे आदित्य ठाकरे नाही, महाराष्ट्र म्हणजे इथे राहणारी तमाम मराठी जनता. मला असं वाटतं त्यांनी परिभाषा बदलण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना असं वाटतं महाराष्ट्र म्हणजे उबाठा, तसं नाहीये.
पण राज ठाकरेंचे तुम्ही अत्यंत तुम्ही जवळचे आहात, त्यांच्या खरं तर मनामध्ये काय आहे त्यांनी अजून खुलून याविषयी बातचीत केलेली नाही.
मी सन्मान्य राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक आहे. जवळचे म्हणाल तर सगळेच त्यांच्या जवळचे आहेत. ते जे आदेश देतील त्या आदेशावर चालणारे आम्ही सगळेजण लोक आहोत. तो जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही चालू.
युती संदर्भात नक्की त्यांचं सध्या काय म्हणणं आहे, काय भूमिका आहे?
आता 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 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही संपूर्ण दोनशे सत्तावीस जागांचा आढावा घेतलेला आहे.
तुम्ही त्यांची भेट घेतलेली आहे.
पूर्ण दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये कशा पद्धतीने काम करायला पाहिजे, गटाध्यक्षांच्या बैठका जवळजवळ आठशेच्या वर बैठका या आमच्या केंद्रीय समितीने घेतलेल्या आहे. यादी भागावर काम चालू आहे. ए प्लस वॉर्ड कुठले, बी प्लस वॉर्ड कुठे, तिथे कोण संभाव्य उमेदवार असू शकतात, या संदर्भातला आमची तयारी चालू आहे. युती आणि आघाडी करायची नाही करायची, करायची तर कोणाबरोबर करायची का स्वबरोबर, याचा सर्वस्वी निर्णय हा सन्मान्य राजसाहेब घेत असतात आणि तेच हा निर्णय घेतील.